सांगलवाडी येथे अजित सातपुते यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब चालू असताना विजेच्या तारेला स्पर्श होऊन करंट लागून मेहबूब बशीर शेख वय एकवीस राहणार नुराणी मस्जिदजवळ समतानगर मिरज या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर मयताचा चुलत भाऊ आफताब आरिफ शेख वय एकवीस राहणार नुराणी मस्जिद मस्जिदजवळ मिरज हा जखमी असल्याने त्याला सांगली सिव्हिल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सांगली पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज दुपारी बांधकाम कामगार कर्मचारी, त्या कर्मचारी सेंटरिंग काम असून त्या कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू झाला आहे. शॉक लागून मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे महबूब शेख व त्यांचे सख्खे चुलत भाऊ आफताब शेख. ह्या दोघांचं त्यातला एकटा जखमी आहे आणि एकटा मृत्यू पावलेला आहे. ह्या वारंवार ज्या मालकाचं काम चालू होतं त्या मालकावर वारंवार ह्यांनी दोन वेळा सांगून सुद्धा ह्याची हलगर्जीपणा झालेली आहे आणि ह्या मृत्यू पावलेल्या महबूब शेख व जखमी असलेल्या अल्ताफ शेख यांना न्याय द्यावा, नाहीतर त्यांच्यावर मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनेकडून तीव्र अशा ह्याच्यामध्ये आंदोलन उभा करू व मृत्यू पावलेल्या आणि जखमी झालेल्या कामगाराला पन्नास लाख रुपयाची भरपाई नुकसान द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि ह्या पालकमंत्र्यांनी ह्या ह्याची दखल घ्यावी. असे वारंवार शॉक लागून मृत्यू होणारे कर्मचारी आणि कामावर जाऊन कर्मचारी काम असा मृत्यू पावत आहात ह्याच्यावर कुठलंही लक्ष नाही. आणि जर असं जर होत असेल अनेक दिवसापासून तर सेवक कामगार संघटना शांत बसणार नाही. ह्याच्यासाठी जनसमूह गोळा करून मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करू असा आम्ही सेवक संघटनेकडून इशारा देत आहे.